वसई तालुक्यातील विरार शहरामध्ये एक जीवदानीचं मंदिर आहे आणि खूप चांगल्या डोंगरावर आहे. त्या ठिकाणी दिवसभरामध्ये हजारो भाविक येत असतात. खरं तर दिवाळीचा सण म्हटल्यानंतर दिवाळीची पहिली आंघोळ, पहिल्या आंघोळीच्या दिवशी अनेक भाविक त्या ठिकाणी आले येत असतात. असे तर दररोज असतात. आणि खरं ज्या विरारच्या डोंगरावर विरारला एक चांगलं सौभाग्य म्हणजे देणं आहे की या ठिकाणी जीवदानी देवी आई ही चांगल्या डोंगरावर बसली आणि तिथून वसई विरारकरांच्या डोक्यावर चांगला आशीर्वाद दिलेला आहे. परंतु या देवीच्या नावाखाली त्या ठिकाणी भक्तांची लूट होते का, हा असा माझा प्रश्न आहे. बरं, लूट होते की नाही हा प्रश्न वेगळा, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जर भक्तांकडून जर पैसे घेतले जातात, काही देणगी स्वरूपात घेतले जातात, काही फनिक्युलर ट्रेननी अपडाऊन करण्यासाठी जी 250 रुपयाची फी जी आहे अपडाऊनसाठी ती घेतली जाते. आणि जर घेतली जाते, भक्तांना तशा सोयी सुखसुविधा देणं तेवढं गरजेचं आहे. आपल्याकडे मी जर पाहिलं की खालून अनेक भक्त येतात. भक्तांना आपण वरती जाताना ज्या त्यांच्या पायामध्ये असलेली पादत्राणे म्हणजे चप्पल, ही चप्पल तुम्ही स्वतः काढायला लावता आणि चप्पल काढायला लावून त्या भक्तांना तुम्ही वरती जायला लावता. म्हणजे ही फनिक्युलर ट्रेनच्या तिथला एक फक्त तुम्हाला मी थोडासा माहिती सांगतो. आणि भक्तांनी चप्पल काढून जायचं, परंतु त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्या चपला त्या ठिकाणी चालतात. परत तिथून परत एक विषय असा आहे की आपण वरती गेल्यानंतर मी काल जीवदानीला गेलेलो आणि जीवदानीला गेल्यानंतर मी पुन्हा सांगतो की आपण जर भक्तांकडून कोणत्या ना कोणत्या करा स्वरूपामध्ये जर पैसे वसूल करताय, तर पैसे वसूल करतायत तर भक्तांना त्या ठिकाणी सुखसुविधा देणं तेवढंच गरजेचं आहे. त्या ठिकाणी भक्तांना दर्शनासाठी दर्शन घ्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणाहून त्वरित हकललं जातं, म्हणजे दर्शनही ठीक घेऊन दिलं जात नाही. तसं ताजं उदाहरण, तसा अनुभव आम्हाला काल आलेला आहे. परंतु त्या ठिकाणावरून गेल्यानंतर मी जर काल पाहिलं की पहिली आंघोळ, दिवाळीचं दिवस आणि ठिकठिकाणावर शहरातून, मुंबईच्या बाहेरून, मुंबईमधून अनेक लोक, मुंबई, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणा, पालघर या ठिकाणाहून अनेक लोक जे आहेत जीवदानी मातेच्या दर्शनाला येत असतात आणि काल बरेच आले होते. परंतु आम्ही वरती गेल्यानंतर पाहिलं, जसं मी म्हटल्याप्रमाणे लोकांना सुखसुविधा देणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी ते सांगतोय, त्या ठिकाणी वरती एक बाथरूम आहे आणि तो बाथरूम एवढा बांधलाय, याला खर्च केलाय, परंतु त्या बाथरूमला पाणी नाही.
आता हा विषय येण्याचं किंवा हा विषय मी तुम्हाला सांगण्याचं कारण आहे की जीवदानी देवी संस्थान हे खूप मोठं संस्थान आहे. या संस्थांच्या माध्यमातून चांगला कर जमा होतो, चांगल्या देणग्या जमा होतात. ह्या देणगीतून, ह्या करातून अनेक लोकांना उपचाराला पैसे दिले जातात. ह्या येणाऱ्या उत्पन्नातून हे पैसे चांगल्या ठिकाणी लावले जातात. परंतु हे करत असताना तुम्ही ज्या भक्तांकडून पैसे घेता त्यांना तुम्ही चांगल्या सुविधा देत नाहीयेत. जो आपण मंदिराच्या वरच्या बाजूला जो एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये अनेक भक्त असतात आणि तिथे एक बाथरूमची सुविधा केलेली आहे, परंतु त्या बाथरूमच्या तिकडे अजिबात पाणी सोडलं जात नाही. खरं तर आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि गेल्यानंतर आम्ही खाली गेलो दर्शनासाठी, पाहिलं बाथरूमला गेल्यानंतर त्या ठिकाणी पाणीही मिळत नाहीये. अनेक लोक जात होती, येत होती, परंतु तिथे पैसे घेण्यासाठी माणूस बसवलेला आणि जाणारा व्यक्ती आतमध्ये, त्याला पाणी मिळत नव्हतं. बरं, मी तसं त्या ठिकाणी वरती गेल्यानंतर त्यांना प्रश्न केला की बाथरूमला लोक जातात येतात, परंतु बाहेर पुन्हा येऊन प्रश्न विचारतात की पाणी नाहीये, सो हा प्रकार काय? तर त्यांनी सांगितलं की इथे आम्ही पे अँड पार्क, आम्हाला इथे नोकरीवर ठेवलेलं आहे, आम्हाला इथे नाही तर आम्हाला दुसरीकडे. तिथे बसला एक मुलगा होता, त्याचं म्हणणं असं होतं की ठेकेदाराने मला या ठिकाणी ठेवलंय, आम्हाला इथे नाही तर दुसरीकडे नोकरी मिळेल, परंतु तिथले वॉचमन हे पाणी सोडत नाहीयेत आमच्या बाथरूमला. आता हा वेगळा भाग आहे की वॉचमन पाणी सोडत नाहीयेत का वरती पाणी चढत नाहीये, परंतु त्या ठिकाणी अनेक लोक वेटिंगला होती. मग मी त्यांना म्हटलं पाणी कोण सोडत नाही, तर त्यांनी सांगितलं की वॉचमन सोडत नाहीये. आणि पाणी वॉचमन सोडत नाहीये तर मी त्यावेळी त्या ठिकाणावरून या जीवदानी ट्रस्टचे अध्यक्ष, म्हणजे जे आता सध्या पाहतात, देखरेख करतात, ते श्री माजी नगरसेवक पंकज ठाकूर साहेब यांना मी फोन केला, परंतु पंकज ठाकूर साहेबांनी काय फोन नाही उचलला. मला वाटते सकाळी ते मॉर्निंगला बिझी कामात असतील, पहिली आंघोळ होती, मित्रांना भेटायला गेले असतील किंवा त्यांच्या घरी पाहुणे रावणे आले असतील. असो, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलला नाहीये, कारण मी खास ही तक्रार करण्यासाठी किंवा ही लोकांना सुविधा मिळावी याच्यासाठी सांगण्यासाठी फोन केला होता. सो मी त्यांना तसा पुन्हा एक टेक्स्ट मेसेज केला की जीवदानीला आलेल्या भक्तांना सुखसुविधा मिळण्याबाबत, परंतु त्या ठिकाणी पाणी अजिबात सोडलं जात नाही आणि भक्तांना त्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीये. मी जीवदानीचे अध्यक्ष श्री तेंडुलकर साहेब यांना माझी विनंती आहे की आलेल्या भक्तांना नाराज न होता जसे ते आनंदाने या मातेचं दर्शन घ्यायला येतात, तसेच ते जाताना या ठिकाणी खुश होऊन गेले पाहिजेत. कोणतीही असुविधा झाली नाही पाहिजे. खरं तर त्या ठिकाणी असलेल्या दुकानांना त्या दिवशी आग लागली, काही बाहेरचे ठेकेदार येतात, तिथल्या लोकांना त्रास देतात. ही काळजी त्या परिसरातली कोणाची आहे, तर ही काळजी आहे जीवदानी देवी संस्थांची आणि ही श्री सन्माननीय तेंडुलकर साहेब यांनी घेणं गरजेचं आहे. मी आपणासमोर हे अवगत का करतोय? कारण जनता तुम्हाला पैसे पे करते, हे तुम्हाला नाही तर संस्थांना देते. परंतु त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या चपला ह्या मंदिरामध्येही चालतात आणि भाविकांच्या चपला तुम्ही खाली उतरवून लावतात. मी म्हणणार नाहीये की भाविकांच्या चपलाही तुम्ही वरती जाऊ देत, परंतु त्या ठिकाणी काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना जर तुम्ही भाविकांना तो नियम असेल तर तो कर्मचाऱ्यांनी लागू झाला पाहिजे. त्या ठिकाणी तोंड बघून लोकांना फ्री असेल किंवा जो प्रकार असेल अशा प्रकारे सोडलं जातं. तर त्या ठिकाणी संस्थांची जी लोक आहेत यांना वगळता सर्वांपासून पासेसचे पैसे घेणं गरजेचं आहे. कारण मग बाकीच्या लोकांच्या मनामध्ये संशय संभ्रम निर्माण होतो की त्यांना फ्री सोडलं, त्यांच्या मुलांना सोडलं, आमच्याकडून पैसे घेतले. सो माझी विनंती आहे की संस्थांची संपूर्ण कमिटी टीम, एकतर आपण बाथरूमची सुविधा चांगली करावी, लोकांनी दिलेल्या पैशाचा वापर हा चांगल्या ठिकाणी होतोय, झालाच पाहिजे, परंतु भाविकांसहित कर्मचाऱ्यांनाही तोच नियम लागू असावा अशी माझी विनंती आहे. तुर्तास मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.